अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे, नोकरीत वरिष्ठ लोकांचा त्रास होते किंवा घरा शेजारील लोकांचा त्रास होतोय तर त्याच्यासाठी उपाय. तर आपण बघतो काही लोक नोकरीमध्ये तुमचे सहकारी असू दे, तुम्ही ज्या सेक्टरमध्ये नोकरी करता तुमचे वरिष्ठ असतील, जर तुम्हाला त्रास देत असतील, त्रास देणे म्हणजे नक्की काय, तर नेहमी चुका काढणे किंवा कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून सतत बोलणे. कुठलेही सेक्टर असू दे तिथे राजकारण तर चालतंच, त्याच्यामुळे वरिष्ठ लोकांकडून आपल्याला त्रास होतो. तर आज मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. जर मनात श्रद्धा असेल तरी सेवा करून बघा, नाही केली तरी चालेल, पण हा उपाय खूप प्रभावशाली आहे, ही सेवा पण खूप प्रभावशाली आहे. तर ही सेवा अशी आहे, ही सेवा 45 दिवस संकल्पयुक्त करायची. संकल्पयुक्त म्हणजे कसं, जी तुमच्या मनात इच्छा आहे, म्हणजे तुम्हाला आता वरिष्ठ लोकांकडून त्रास होतोय तर तो त्रास होऊ नये, तर तुम्ही असा संकल्प करा की मला वरिष्ठ लोकांकडून त्रास होऊ नये, त्याच्यासाठी मी आज ही सेवा चालू करते किंवा करतो आहे. तर असं बोलून सेवा चालू करायची. सेवा 45 दिवस करायची आहे आणि आंघोळीनंतर चिमूटभर साखर घराबाहेर टाकायची आहे, म्हणजेच घरात उंबऱ्यावर टाकायची नाही, घराबाहेर टाकायची आहे. ऑफिसला जाण्यापूर्वी तांब्याच्या किंवा चांदीच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन डाव्या हातात ठेवायचं आहे आणि त्या तांब्यावर उजवा हात ठेवून खालील मंत्र 11 वेळेस म्हणायचे. तो मंत्र कोणता? माझे घरापासून कार्यालयापर्यंतचे सर्व शत्रू ओम चिमी चिमी स्वाहा असा हा मंत्र आहे. हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र बोलून झालं, ग्लासमधील पाणी स्वतः प्यायचं आहे. म्हणजे ज्यांना हा त्रास होतोय त्यांनी ही सेवा करायची आणि त्यांनी हे पाणी प्यायचे. ही सेवा दिवसातून 3 वेळा करायची. घरी किंवा कामाच्या ठिकाणी सुद्धा ही सेवा करता येते. त्याचबरोबर तुम्ही 3 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे, 3 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचं आहे, 3 वेळा हनुमान चालीसा म्हणायचे, 3 वेळा घोरष्टक स्तोत्र म्हणायचं आहे आणि सेवा चालू असताना 3 गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. म्हणजे 45 दिवसात तुम्ही ही सेवा करणार आहात तर ती 45 दिवसांमध्ये तुम्ही 3 गुरुचरित्र पारायण करायचं आहे. 3 गुरुचरित्र पारायण म्हणजे कसं, आपण सप्ताहाच्या काळामध्ये 7 दिवसांचं एक पारायण असं गुरुचरित्राचं पारायण करतो, त्याचप्रमाणे आपल्याला 3 गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ही सेवा तुम्ही करून बघा, नक्कीच याचा अनुभव तुम्हाला येईल आणि जो वरिष्ठांकडून त्रास होतोय तोही कमी येईल. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढे शेअर करा. श्री स्वामी समर्थ.